नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 1 सप्टेंबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये न विसरता शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पैठण या ठिकाणी अवकालेले 4 क्विंटल जास्तीत दर 6400 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे औसा लातूर या ठिकाणी अवकालेले 6 क्विंटल जास्तीचा दर आहे 6100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5971 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे बाबुळगाव या ठिकाणी जास्तीत दर 6200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6120 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी जास्तीचा दर 5700 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती किल्ले धारूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 6090 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर.